सामान्य विज्ञान इयत्ता सहावी स्वाध्याय पाठ 9 गती व गतीचे प्रकार. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, गतीचा प्रकार ओळखा. अ पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे, नियतकालिक गती. आ छताला टांगलेला फिरणारा पंखा. उत्तर आहे वर्तुळाकार गती. ई आकाशातून पडणारी उल्का. उत्तर आहे एकरेषीय गती. ई जमिनीवरून उडवलेले रॉकेट. उत्तर आहे एकरेषीय गती. उ पाण्यात पोहणारा मासा. उत्तर आहे यादृच्छिक गती. उ सतारीची छेडलेली तार. याचं उत्तर आहे आंदोलित गती. अशा प्रकारे आपणाला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. पुढचा प्रश्न पाहू. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. या ठिकाणी कंसात शब्द दिलेले आहेत. अ इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो टिंबटिंब गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्ची बाहेर जोरात फेकल्यास तो टिंबटिंब गतीवर येईल. याचं उत्तर आहे नैकरेषीय गतीने जमिनीवर येईल. धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती टिंबटिंब असते. उत्तर आहे एक रेषीय. आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार टिंबटिंब गतीने उडते. याचं उत्तर आहे वर्तुळाकार. ही फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती टिंबटिंब, तर मेरी गो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती टिंबटिंब असते. उत्तर आहे समान वर्तुळाकार आणि असमान वर्तुळाकार. या पद्धतीनं आपणाला रिकाम्या जागा लिहिता येतील. 3. आमच्यातील वेगळेपण काय? अ आंदोलित गती व रेषीय गती. आंदोलित गती, आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते. रेषीय गती दर्शवणारी वस्तू एका सरळ रेषेत मूळ जागेपासून दूर जाते. उदाहरणार्थ आंदोलित गती घड्याळातील लंबक, पक्ष्यांच्या पंखाची हालचाल आणि रेषीय गती सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. आ रेषीय गती व यादृच्छिक गती. रेषीय गती, रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात. यादृच्छिक गती, या गतीतील वस्तू पुन्हा मूळ जागी कधीच येत नाहीत. उदाहरणार्थ सैनिकाचे संचलन, धावणारी आगगाडी आणि यादृच्छिक गती फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ.
ई. यादृच्छिक गती व आंदोलित गती। यादृच्छिक गती या गतीतल्या वस्तू पुन्हा मूळ जागी कधीच येत नाहीत. आंदोलित गती आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते. यादृच्छिक गती उदाहरण फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ. आंदोलित गती घड्याळातील लंबक, शिवणयंत्रातील सुई, पक्ष्यांच्या पंखाची हालचाल. प्रश्न 4. प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ. रेषीय गती. उत्तर, ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारच्या असतात. 1. रेषीय एकसमान गती, उदाहरणार्थ सैनिकांचे संचलन. 2. रेषीय असमान गती, उदाहरणार्थ घसरगुंडीवरून घसरणारी मुले. आ. आंदोलित गती. उत्तर, आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. ही नैकरेषीय गतीच्या प्रकारची आहे. आंदोलनामुळे विस्थापित वस्तू पुन्हा त्याच मूळ ठिकाणी येते. उदाहरणार्थ घड्याळाच्या लंबकाची हालचाल. ई. वर्तुळाकार गती. उत्तर, गतिमान वस्तू वर्तुळाकार मार्गाने फिरत असतील तर त्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. वर्तुळाकार गती ही देखील नियतकालिक गती असू शकते. उदाहरणार्थ घड्याळाचे काटे वर्तुळाकार नियतकालिक गती दर्शवतात. ई. यादृच्छिक गती. यादृच्छिक गती उदाहरण. उत्तर, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. या प्रकारच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. उदाहरणार्थ उडणारी फुलपाखरे, पाण्यात पोहणारे मासे. नियतकालिक गती. उत्तर, ठराविक वेळेत पुन्हा पुन्हा गतिमान होणाऱ्या वस्तू नियतकालिक गती दर्शवतात. उदाहरणार्थ घड्याळाचा मिनिट काटा 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो, ही नियतकालिक गती असते. प्रश्न 5. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात?
उत्तर, आकाशात उडणारे पक्षी आंदोलित गतीने पंख फडफडवत असतात. बहुतेक पक्षी रेषीय गती दाखवतात. घारीसारखे काही पक्षी वर्तुळाकार गतीत घिरट्या घालताना दिसतात. आ. रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. उत्तर, वर्तुळाकार गतीत पॅडल फिरवावी लागतात. प्रवासाची दिशा निश्चित करून रेषीय गतीत सायकल चालवतो. सायकलची चाके वर्तुळाकार गतीमध्ये फिरत असतात. 6. खालील कोडे सोडवा. पहिला आहे घड्याळातील काट्यांची गती नियतकालिक. दुसरा झाडावरून पडणाऱ्या फळाची गती रेषीय. 3 गोफणीची गती वर्तुळाकार आणि चौथा आहे मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती. याचं उत्तर आहे यादृच्छिक गती.